काहीच वेळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री इथं येणार आहेत. कार्यक्रमाची जय्यत तयारी केलेली आहे. पावसाचं सावट असतानाही काही महिला इथं उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांना या योजनेचा लाभ कसा मिळाला. ताई, तुमचं नाव काय आणि तुम्ही योजनेचा लाभ घेतलाय का?
माझं नाव सौ अमोल माधुरी अमोल चौधरी. माझ्या बँकेमध्ये काल तीन हजार रुपये जमा झालेले आहेत.
बरं, तीन हजार रुपये जमा झाल्यावरती तुम्हाला काय वाटलं?
काय नाही, एका भावानी बहिणीला आपलं रक्षाबंधन दिल्यासारखं वाटलं.
बरं, किती भाऊ आहेत? तीन भाऊ आहेत मोठे, काय सांगाल त्या बाबतीत?
तीन भाऊ आहेत मोठे, पण म्हणजे
नाही नाही, मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. सर्वात आनंद कुणाच्या बद्दल तुम्ही व्यक्त करता?
सर्वात म्हणजे सगळेच चांगले आहेत, तसं हे नाही का विषय, पण आनंद म्हणजे त्यांनी जो निर्णय घेतलाय तो खूप छान घेतलेला आहे, कारण की खूप त्यांच्या स्वतःच्या बहिणीला हक्काचे पैसे का असो मिळालेले आहेत रक्षाबंधनाच्या निमित्तानं, एवढं सांगू इच्छिते.
बर बर, तुम्ही काय सांगाल, पैसे कधी मिळाले तुम्हाला?
मला पैसे पंधरा ऑगस्ट दिवशी मिळाले.
दीड हजार रुपये मिळाले का तीन हजार रुपये मिळाले?
तीन हजार
तीन तीन हजार रुपयाची नेमकी गरज कितपत होती तुम्हाला? ठीक आहे, अशा काही महिला आहेत, अजून आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तुमच्या अकाउंटमध्ये काय पैसे जमा झाले? किती? बरं, आता पैसे जमा झाल्यावरती काय वाटतंय तुम्हाला? बरं, आणखीनही काही महिला आहेत, आपण प्रयत्न करूया. तुमच्यापैकी कुणाकडे पैसे जमा झालेत का?
कशाचे? हो, झालेत ना सर.
हा, काय वाटतंय तुम्हाला ते सांगा.
आमच्या अंगणवाडी म्हणजे आमच्या अंगणवाडीतल्या महिलांचे झाले.
बर
छान वाटतं, म्हणजे काहीतरी एक आपल्याला आधार मिळाला, आपला पैसे मिळाल्यामुळं संसारात काहीतरी आपल्याला काहीतरी करता येईल किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी उपयोग पडेल.
बर,
हा, त्यासाठी आहेत म्हणजे बरेच महिलांचे प्रयत्न चालू आहेत आणि गरीब महिला महिलांना मिळावं ही पण चांगली एक आमच्या म्हणजे मी कातकरी वस्तीतली अंगणवाडी सेविका आहे.
आता आ बर बर,
वीस वर्ष झालं मी तिथं काम करते. पूर्ण माझ्याकडे कातकरी समाजातली महिला आहे आणि त्यांच्यासाठी मी नेहमी प्रयत्न करत असते. तर त्या महिलांना जास्तीत जास्त लाभ मिळावा अशी माझी स्वतःची तर वैयक्तिक भावना आहेच, पण त्यांच्यासाठी मी बरेच प्रयत्न, सामाजिक काही असो, कुठल्याही फॅसिलिटीज असो, त्यासाठी मी नेहमी प्रयत्न करत असते.
अच्छा. आता याच्यामधनं नेमकं याचं रूपांतर मतात होणार आहे का ते पण जाणून घेऊया.
हां,
सगळ्या महिलांना दीड दीड हजार रुपये दिले प्रत्येक महिना, हा तीन हजार मिळाले, पण प्रत्येक महिन्याचे दीड हजार रुपये आहेत.
नाही, तीन तीन हजार मिळाले, तीन हजार. हां, हो
याचं रूपांतर मतात होईल का की तुम्ही या तिघांनाच मतदान कराल, काय सांगाल?
हो, होऊ शकतं ना, होईल, नक्की होईल, शंभर टक्के.
म्हणजे म्हणजे पैसे मिळाल्यामुळे तुम्ही यांना मतदान करणार
नक्की होईल ह्याच
नाही, असं नाही,
असं आहे का काय?
नाही नाही
तसं नाही.
मग
ज्या.
कसं जे काम चांगलं करतात, जे समाजासाठी झटतात, त्यांच्यासाठी नेहमीच आम्ही प्रयत्न करू, म्हणजे त्यासाठी मतं पण देण्याचा प्रयत्न करूच ना.
नाही, या पैशाचं रूपांतर मतामध्ये होईल का?
हो, होऊ शकतंय की.
एकंदर बघितलं तर दीड दीड हजार रुपये जे महिन्याला दिले जाणार आहेत, बहुतांश महिलांचं असं मत आहे की आम्हाला दीड हजार जे मिळाले त्याच्यामुळे आता आम्ही मतदान महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना करणार आहे, असं मत एकंदर महिलांचं दिसलेलं आहे. सुजित आंबेकर.